मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय दहा वचन एक ते नऊ येशूने बहात्तर जणांना पाठवले यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर उपस्थित आहे. हा तुम्ही एकत्र संपूर्ण वाचला तर तुम्हाला त्यावरचं चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. शुभवर्तमानाच्या या उतार्यामध्ये लूक सांगतो की येशूने बहात्तर शिष्यांना दोन दोन म्हणून तो जिथे जिथे जाणार होता तिथे तिथे अगोदर त्याच्या अगोदर पाठवले. आता प्रश्न असा आहे की येशूने त्या बहात्तर जणांना तो जिथे जाणार होता तिथे अगोदर का पाठवले? त्याने त्यांना अगोदर पाठवले हे काही कारणासाठी. पहिलं कारण म्हणजे मार्ग तयार करण्यासाठी. जसा बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला प्रभू परमेश्वराने येशूच्या अगोदर त्याची वाट तयार करण्यासाठी पाठवले होते, त्याप्रमाणे येशूने आपल्या ह्या शिष्यांना तो जिथे जिथे जाणार होता तिथे त्याच्या अगोदर पाठवले. दुसरं कारण म्हणजे माहिती गोळा करण्यासाठी. जेव्हा ज्या लोकांना आपण प्रवचन करणार असतो किंवा संदेश देणार असतो त्यांच्याविषयी जर योग्य ती माहिती आपल्याला अगोदरच समजली, ते कसे वागतात, त्यांचं जीवन पद्धती कशी आहे, ते कुणाबरोबर त्यांचे संबंध येतात, हे सर्व अगोदर जर प्रवचन करायला ठाऊक असलं तर तो जे काही प्रवचन देतो ते लोकांच्या अंतःकरणामध्ये जातं आणि लोक मग त्याला चांगला प्रतिसाद देतात. आणि हेच येशूच्या बाबतीमध्ये घडत असे. ज्या ज्या वेळेला येशू प्रवचन देत असे, त्याचं शिक्षण देत असे, त्यावेळेला ते लोकांच्या अंतःकरणामध्ये शिरून लोक त्याला चांगला प्रतिसाद देत असत. तिसरं कारण म्हणजे कोणते लोक येशूची शिकवणूक ऐकण्यासाठी तयार आहेत आणि कोणते तयार नाहीत हे जाणून घेण्यासाठी. म्हणूनच त्याने आपल्या शिष्यांना सांगितलं की जर कोणी तुम्हाला स्वीकारणार नसेल किंवा तुमचं बोलणं ऐकणार नसेल तर त्या घरातून किंवा गावातून निघून जा आणि तुमच्या पायावरील धूळ झटकून टाका. अशा सखोल तयारीमुळे येशूने आपला संदेश प्रभावीपणे आणि जोरकसपणे सांगितला आणि लोकांनी ते अनुभवलं. पण त्यासाठी लोकांबरोबर वेळ घालवला पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांचं बोलणं ऐकलं पाहिजे, आपले विचार, भावना आणि अनुभव त्यांच्याशी शेअर केले पाहिजेत आणि त्यांचे विचार, भावना आणि अनुभव आपण ऐकून घेतले पाहिजेत. हे सर्व कधी घडू शकतं? ज्या वेळेला आपल्याला लोकांविषयी आपल्या अंतःकरणामध्ये प्रेम असेल तेव्हाच. येशूने शिष्यांना सांगितलं की पीक भरपूर आहे पण कामकरी थोडे आहेत, म्हणून पिकाच्या धन्याला विनंती करा की त्याने आपल्या शेतात कामकरी पाठवावे.
आता या परिस्थितीमध्ये आपण काय करायला हवे? या समस्येचं उत्तर येशू ख्रिस्ताने स्वतः दिलेलं आहे, म्हणजे प्रार्थना करणे. येशूने आपल्या शिष्यांना सांगितलं, पीक भरपूर आहे पण कामकरी थोडे आहेत, म्हणून पिकाच्या धन्याला विनंती करा की त्याने आपल्या शेतात कामकरी पाठवावेत. म्हणजे येशूची इच्छा आहे की आपण परमेश्वराकडे प्रार्थना करावी की अधिक लोकांनी येशूचे अनुयायी व्हावं, त्याचे शिष्य व्हावं आणि त्याची सुवार्ता जगाला सांगावी. आपण खरंच प्रार्थनेसाठी वेळ देतो का? आपण परमेश्वराकडे विनंती करतो का नेहमी की आपल्या तुझ्या मळ्यामध्ये अनेक कामकरी पाठव? पुष्कळ वेळेला आपण ह्या कारणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करत नाही. आता प्रार्थनेशिवाय दुसरा एक महत्त्वाचा मार्ग जास्तीत जास्त लोकांनी येशूचे अनुयायी व्हावे ह्यासाठी, तो म्हणजे आपल्या स्वतःच्या जीवनाचा आदर्श, our own example. आपण आपलं जीवन अशा प्रकारे जगावं की जगामध्ये आपण जणू काही प्रति ख्रिस्त आहोत, ख्रिस्ताची प्रतिमा आहोत. आपल्याकडे बघितल्यानंतर, आपलं ऐकल्यानंतर, आपलं जीवन तपासल्यावर लोकांना जाणवलं पाहिजे की जणू काही आपण प्रति ख्रिस्त आहोत, आपण ख्रिस्तासारखे वागत आहोत. आणि मगच अनेक तरुण तरुणी प्रभू येशू ख्रिस्ताचे अनुयायी व्हायला, शिष्य व्हायला तयार होतील, कारण आपल्यामध्ये ते प्रभू येशूला अनुभवू लागतील. संत मदर तेरेसा, संत डॉन बॉस्को, सेंट इग्नेशियस लॉयला, संत ऑगस्टीन, संत अगाथा, संत लुसी, संत Bernadette, <clears throat> archbishop Romero, Carlo Acutis <clears throat> अशा अनेक <clears throat> संतांनी आपल्या जीवनाच्या उदाहरणाद्वारे अनेक तरुणांना येशूचा मार्ग दाखवला आहे. आपणही आपल्या साध्या नम्र पद्धतीने त्या संतांसारखे होऊ शकतो. येशू म्हणाला, तुम्ही एखाद्या घरात प्रवेश कराल तेव्हा प्रथम असे म्हणा, या घराला शांती असो. <clears throat> जर तिथे तुमची शा शांतिप्रेमी कोण असेल तर तुमची शांती त्याच्यावर राहील, अन्यथा ती तुमच्याकडे परत येईल. इथे आपल्याला येशू उपदेश करण्याची एक मूलभूत तत्वज्ञान आणि दृष्टिकोन देतो, तो म्हणजे लोकांना स्वेच्छेने निर्णय घ्यायची मुभा द्यावी की त्यांनी येशूचे अनुयायी व्हावे की नाही. येशू आपल्या शिष्यांना जणू काही सांगतोय की लोकांना जबरदस्ती करू नका माझे शिष्य होण्यासाठी, त्यांना माझ्याबद्दल, माझ्या ध्येयाबद्दल माहिती द्या आणि मग माझा स्वीकार करण्यासाठी त्यांना एक संधी द्या. आपण हे कोणावर बळजबरी करू नये येशूचा अनुयायी बनण्यासाठी किंवा प्रलो प्रलोभन देऊ नये. धर्म परिवर्तन करण्यासाठी प्रलोभन देणे हे भारतामध्ये कायद्याच्या विरुद्ध सुद्धा आहे. येशूने दिलेल्या या शिकवणुकीद्वारे आपण आपल्या सर्वसाधारण जीवनामध्ये सुद्धा हे येशूचं तत्व आणू शकतो. ते म्हणजे जीवनामध्ये आपल्या बरोबर जी माणसं असतात, जे आपल्या सहवासामध्ये येतात, कधीकधी आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये काही चुका आढळतात, ती माणसं वाईट मार्गाला जात आहेत, पाप करत आहेत असं जाणवतं, त्यावेळेला सुद्धा आपण फक्त त्यांना सुचवायचं की बाबा तुझे काही करत आहे ते बरोबर नाही, पण त्या व्यक्तीला फोर्स करायचा नाही अमुकच कर किंवा तमुकच कर म्हणून. आपण आपली जबाबदारी आपली एवढीच आहे की आपण त्यांना सुचवायचं, त्यांना सांगायचं. जबरदस्तीने कुणालाही काही करण्यास भाग पाडू नये, विशेषतः जेव्हा त्यांची तसं करण्याची इच्छा नसते तेव्हा. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, शांतपणे ऐकल्याबद्दल तुमचे आभार. तुमच्या सर्व संपर्कांना हा व्हिडिओ आणि हे प्रवचन पाठवा. यूट्यूबवर माझं चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर पॅट्रिक डिसोजा. ह्या चॅनलला पुरस्कृत करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना सांगा ह्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. त्याचप्रमाणे माझी एक वेबसाईट आहे H T T P S world of emotions dot in. या वेबसाईटवर तुम्ही रजिस्टर करून ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे माझं इंग्रजी पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपामध्ये फुकट डाउनलोड करू शकतात आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुद्धा काही पैसे भरण्याची गरज नाही. वैयक्तिक मार्गदर्शन आणि समुपदेशन समुपदेशनासाठी म्हणजे काउन्सिलिंगसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्या कॅथलिक लोकांना कन्फेशन करायची इच्छा असेल तेही माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या आणि हे व्हिडिओ पाहणाऱ्या आणि तो फॉरवर्ड करणाऱ्या सर्वांना आणि त्या ह्या उपक्रमामध्ये मला आर्थिक मदत करणाऱ्यांना आशीर्वाद दे आणि त्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभार.